हाय, हॅलो, शुभ दुपार. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता घरातली सगळे कामे आवरली आहे, 1 वाजला आहे आणि मी निघाले मामांच्या घरी. तर उद्या गौरव भाऊंचा साखरपुडा आहे, तर त्याच्याच टोपल्या वगैरे फळांच्या जी काही तयारी आहे ती करायची म्हणून मामींनी दुपारीच बोलवलं, म्हणजे सकाळी लवकर बोलवलं होतं, पण मग आता मुलं शाळेत गेल्याशिवाय तर काही जमत नाही. मग आता सगळं काम आवरलं आहे आणि आता मी चालली आहे मामांच्या घरी. तर चला, मिस्टर सोडताय का बघते मी. पहिले लाईट फॅन बंद ऑफ करते. चला ना, मला सोडा. काय बघताय तुम्ही? खूप डेंजर पिक्चर बघता हो तुम्ही, बंद करा. चला चला, इतक्यात आईन त्यांना सोडून आले मिस्टर. मॅच आहे का आज?
मॅच आहे, मॅच जाऊ मग, पण पिक्चर पाहतोय आज लय दिवसांनी बसलो पिक्चर पाहतो.
हा, मग चला ना, मला सोडून या.
एकच मिनिट.
काय भंगार पिक्चर बघताय हो.
स्टॉप करतोय, तुला सोडायचं मग तिकडून पुढं. लय भारी पिक्चर आहे, राजा साहेब पिक्चर आहे, प्रभातचा पिक्चर आहे.
चला.
राज साहेब हिला आलो सोडून.
चला, माझी स्कूटी घेतली मला आणि वापरतो कोण बघा.
काय बाई घेऊन मी काय तो काय नोकर नाही.
<laughs> चला चला. हा.
फ्रेश बिश होतो चांगला.
वा वा, फ्रेश वा. तर आता आम्ही निघालो होतो मामांच्या घरी. तर आज आहे ना सगळी तयारी करायची होती, म्हणजे जे काही आपलं सामान असतं ना तर ते सगळं भरायचं होतं व्यवस्थित. तर मामींनी बोलवलेलं होतं, मग जरा वेळच झालेला होता, 12-1 वाजलेले होते त्यावेळेस मग आम्ही निघालो. आज सगळेजण तिकडे येणार आहे, सगळ्यांनाच बोलवलं आहे, कारण की मग आज संध्याकाळी पण आम्ही तिकडेच थांबणार होतो. मामांच्या घरी आल्यानंतर ना इकडे मावशीन ते इथेच भेटले मिस्टरांना. तर वैशू मावशी आणि भारती मावशी त्या दोघी इथेच गप्पा मारत होत्या. त्यानंतर मिस्टरही बोलत होते, तर त्यांचं मस्त चाललेलं होतं गप्पा मारण्याचं काम. तर मी वरती गेले. तर वरती गेल्यानंतर आहे ना इकडे मामींनी मला गाडी दाखवली, आणलेली होती कल्याणी त्यांनी नाशिकवरून, तर खूप छान होती. तर त्यामध्ये काजू बदाम ठेवायचे होते आणि इकडे कल्याणीताई एक एक सामान सगळं काढत होत्या, जे की आपल्याला साखरपुड्यासाठी पॅक करायचं होतं ना, ते सगळं सामान इकडे काढत होत्या. आणि इकडे ना नवरीच्या आईसाठी छान अशी साडी आणलेली होती आणि जे काही बांधणी पॅटर्न दिसतंय ते बांधणी पॅटर्न आहे ना सगळ्या मावशांना, ज्यांच्या कोणी चुलत्या वगैरे असेल नवरीच्या त्यांच्यासाठी. इकडे शृंगारपेटी पण आणलेली होती.
आणि फिलिप्स कंपनीचं हेअर ड्रायर मशीन पण आणलेलं होतं, त्यासोबत स्ट्रेटनिंग मशीन पण होतं. खूप छान होतं दोन्ही पण. आणि इकडे सगळं आता पॅकिंग करायचं काम सुरू होतं. सगळ्या म्हणजे मावशीन त्या होत्या ना, त्या पण पॅकिंग करत होत्या. तर ही पण शृंगारपेटीच होती. तर यामध्ये सगळे लॅक्मीचे प्रोडक्ट होते. तर ही म्हणजे सगळं बॉक्स वगैरे मामींना आहे ना ते 4 ते 5 हजाराला पडलं सगळं मधलं सामान वगैरे धरून. तर भरपूर बारीक वस्तू होत्या त्यामध्ये. मग एवढं काही दाखवलं नाही तुम्हाला, तर एवढेच दाखवते. तर खूप छान मस्त प्रोडक्ट होते त्यामध्ये आणि छान वाटत होती एकदम शृंगारपेटी एकदम छान दिसत होती. त्यानंतर इकडे ना कल्याणीताई छान असे बांगड्यांचे सेट करत होते. तर त्यांनी ना छान असे बांगड्यांचे सेट करून दिले, कारण की ना उद्याची जी साडी होती तिची साखरपुड्याची, त्यासाठी ना सेट करत होत्या त्या. आणि बांगड्यांसाठी पण एक छान असं बॉक्स आणलेलं होतं प्लास्टिकचं, त्यामध्येच बांगड्या घालून ठेवलेल्या होत्या. तर बाकीची सगळी तयारी आता इकडे चालूच होती. तर मावशीने इकडे साड्या पॅक करत होत्या एका बॅगमध्ये, जे की उद्या हातात नेता येतील लॉन्समध्ये. तर अशा भरून ठेवत होत्या, म्हणजे एक एक सामान व्यवस्थित भरून ठेवलं की छान दिसतं. आणि इकडे कल्याणीताई आहे ना, तर आम्ही ना साड्यांचे बॉक्स जे होते ना त्यापासून असे छान असे ट्रे बनवले होते. आपण म्हणतो ना टाकाऊपासून टिकाऊ बनवणं, तर हेच इकडे चालू होतं. तर आता आहे ना इकडे सगळ्या बायका फळं वगैरे पॅकिंग करत होते, ज्याच्या त्याच्या म्हणजे कोणाला बॉक्समध्ये आवडत होतं, कोणाला कसं आवडत होतं. आणि इकडे कल्याणीताई आणि मी इकडे आम्ही बाकीचे बॉक्स पॅकिंग करत होतो. तर भरपूर सामान आणलेलं होतं पॅकिंग करण्यासाठी. तर यामध्ये पण आहे ना थोडेसे कागदाचे जे काही बारीक बारीक काप असतात ते असे टाकलेले होते खाली आणि त्यावर फ्रूट वगैरे ठेवलेले होते, म्हणजे दिसायला पण छान दिसतात. आणि इकडे छान असं आपलं मशीन हेअर ड्रायर मशीन वगैरे पॅक केलेलं होतं, तर खूप सुंदर दिसत होतं. आणि ट्रेही एकदम छान वाटत होते, कारण की एवढे तर लाकडी ट्रे आणणं काही शक्य नव्हतं. त्यामुळे मग आम्ही घरच्या घरीच असे छान असे ट्रे बनवले. तर टाकाऊपासून टिकाऊ, तर खूप छान मस्त झालेले होते. आणि तुम्हाला या लाल पट्ट्या ज्या दिसत आहे, तर आपण गणपतीमध्ये डेकोरेशनला भरपूर सामान आणतो, तर हेच ते सामान जे की कल्याणीताईंनी आणि मामींनी जपून ठेवलेलं असतं, तर तेही आज यूज झालेलं होतं. तर भरपूर दिवसाचं जपून ठेवलेलं होतं. आणि कोणतीही गोष्ट कधी कामी येईल काही सांगू शकत नाही, कारण की भरपूर अशा गोष्टी असतात की ज्या की आपल्याला कधीही कामी येतात. त्यानंतर इकडे ना आता एक मशीन तर झालेलं होतं पॅक, दुसरंही घेतलं होतं पॅक करण्यासाठी. शृंगारपेटीला काही पॅक करायचं नव्हतं, तर म्हणून आम्ही फक्त एक आहे ना गिफ्टचं जे काही फुलं असतं ना ते फक्त लावून दिलं. आणि आता आम्हाला बाकीची पण तयारी करायची होती, म्हणजे बाकीच्याही भरपूर साऱ्या वस्तू होत्या त्याही पॅक करायच्या होत्या.
तर इकडे तुम्ही बघू शकता, छान असं गिफ्ट टाईप पॅक केलेलं होतं आणि साडीसाठी लाकडी जे काही बॉक्स असतात ते आणलेलं होतं. आणि सगळ्यांचं इकडं डोकं चाललेलं होतं की कसं पॅक करायचं काय. तर सगळेजण बघत होते की याला काय डोकं लावायचं पॅक करायला. तर खूप छान मस्त आयडिया लावली आणि खूप छान मस्त असं पॅक केलं. तर तुम्हाला पुढे दिसेलच. तर छान वाटत होतं एकदम पॅक केल्यानंतर. त्यानंतर चप्पल वगैरे पण पॅक करायची अजून बाकी होती. तर सगळं सामान आम्ही छान असं मस्त पॅक केलेलं होतं. तर आता तुम्ही बघितलेच असेल, हे बघा फ्रूटच्या वाट्या पण किती छान दिसत आहे, टोपल्या, तर तेही छान अशा पॅक झालेल्या होत्या. चप्पल पण, बॅग सगळं आम्ही खूप छान असं मस्त पॅक केलेलं होतं आणि एक ठिकाणी सगळं असं ठेवून दिलेलं होतं, कारण की मग असंच उद्या सकाळी म्हणजे साखरपुड्याला जाण्याची तयारी करायची, त्यावेळेस उचलायचं आणि घेऊन जायचं. तर इकडे गाड्या वगैरे खूप छान मस्त पॅक करून ठेवलेलं होतं, शृंगारपेटी तर छान दिसत होता, म्हणजे एकदम जणू सजवल्यासारखं दिसत होतं. त्यानंतर इकडे सगळेजण बसलेले होते, आता आवरलं होतं. अरुणाताईन ते पण आलेले होते ना, तर ताई सगळेजण बसलेले होते. त्यानंतर आता स्वयंपाकाच्या तयारीला लागायचं होतं. कोण आहे का सिया? कोण आहे त्याच्यात? बाळ आहे का?
पागे पागे बाळ.
बाळ आहे का त्याच्यात?
पागे बाळ.
काय इकडे बघ ना.
फोन लावून दे, फोन लावून दे त्यांना.
काय सिया?
फोन बोल, फोन.
गौरव, तिला म्हणा तांदीला तर धुकू चांगला पुढे घराला.
कल्याणी ताई इकडे आज काय करता, हुसळ का? खीर केली होती. पूजा चहा घेताय? कधी आलाय तुम्ही? हा का? लाडू
ओ बाबा, एक्सचेंज झाले का पोळ्या लाटायला? एक्सचेंज.
एक्सचेंज केलंय आम्ही.
ठीक आहे, ठीक आहे.
अगं, हे बरोबर खूप भारी मुलगा
हा ना, मस्त आहे खरंच. आपण असं मोठं घेऊ ना हो.
तुमच्या मम्मीने मला बांगड्या आणला ना, ते बांगड्या.
हा हा.
ताई इकडे भगर करताय.
उपवास आहे ना, एकादशी आहे ना आज, त्यांच्यासाठी मस्त वरई तिखट भगर.
हा, इकडे छान उसळ झाली मस्त. नवरदेवाच्या आत्या तर एकदम जोरात आहे. भाचीबाई मस्त इकडे मेहंदी काढताय. मामांनी सगळ्यांना मिठाई वाटली अशीच. मावशी बागू मेहंदी. आत्याबाई सगळ्याच खूप छान जोरात आहे मस्त. हा आरू, आरू तुझी मेहंदी बघू. मी कोण आहे? मी कोण आहे? काकी ना? हा.
आल्या आल्या, तोंड गोड करा छान. आता इकडे सगळेजणांनी जेवणं वगैरे करून घेतली. तर सगळ्यांना मेहंदी वगैरे काढायची होती, त्यामुळे उशीर होईल त्या म्हणून मग लवकरच बसून दिलेलं होतं सगळ्यांना जेवायला. ज्यांना उपवास होता त्यांच्यासाठी छान अशी भगर केलेली होती. त्यानंतर मग मी घरी आले. चला, पूजा आली मेहंदी काढायला. छान अशी मेहंदी काढली आहे आणि मिस्टरांनी छान असे मस्त चॉकोबार आणले सगळ्यांसाठी. पूजाला पण खायचं होतं, <laughs> पूजाने पण सांगितलेलं होतं. आणि मस्त मेहंदी काढली, तिला खूप छान मेहंदी येते. तर मी तिला कालच कॉल केलेला होता की मला मेहंदी काढायची आज. तिकडचं सगळं आवरल्यानंतर मेहंदी काढायला आले. तर चला, आजचा व्हिडिओ इथे संपवतोय. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ असो. तोपर्यंत बाय बाय, सगळ्यांना गुड नाईट.